नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 डिसेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले 226 क्विंटल जास्तीत दर मिळालेला आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे अवकालेले 10,292 क्विंटल जास्तीत दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे जास्तीत दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर येथे अवकालेले 49,240 क्विंटल जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धाराशिव येथे जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले 6045 क्विंटल जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 12,972 क्विंटल जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 8500 क्विंटल जास्तीत दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जाते पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सटाणा नाशिक येथे जात आहे उन्हाळी कांदा जास्तीत दर 2355 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1490 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे जास्तीचा दर आहे 2280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जाते.